हा, हे तर अजून वर्षभर पुरते. चला शिवून घेऊ. आता कोणाला ऐन टायमावर मला उद्यासाठी अंडर पॅन्ट नाही. लोक उठले की सुटले चालले कोणाच्या घरी, टाइम वेळ काळ काय आहे की नाही लोक आले. पाहतो मी साला कोण आहे आता. अरे कोण आहे तू?
अरे मी फोन केला तुम्हाला, मग मी आलो ना. मला का बाहेरच उभा करता काय?
अरे अरे अरे, अच्छा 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 अच्छा, तुम्ही आहे का ते? अरे अरे, या या या.
हटाना बाजूले, अंदर येऊ द्या.
या, बसा बसा. बसले? मी तुमचीच वाट पाहू राहिलो, बरं झालं तुम्ही आले. चहा पाणी कॉफी गिफी काही? हे तर तुम्ही घरूनच घेऊन आला असाल.
का कंजूस आहे.
बरं जाऊ द्या, मी डायरेक्ट मुद्द्याचंच बोलतो. काय करते तुमची पोरगी? किती शिकेल आहे? शिलाई मशीन गिशीन येते तिले?
पोरगी? आम्हाला पोरगी गिरगी काही नाही, माझं लग्न नाही झालं अजून.
काय, तुमचं अजून लग्न नाही झालं? तुम्हाला बिना लग्नाची पोरगी आहे का?
माझं लग्न होऊ द्या पहिले. मला पोरगी गिरगी काय नाही आहे. मला का पोरीवाला समजलं काय?
काय, तुला पोरगी नाही? मग तुला पोरीचं लग्न करायचं नाही? मग तू हायस कोण आणि माझ्या घरात काय करू आला? अबे तू हाय कोण आणि तू कशाला आला?
नमस्कार सर, घेतं की नाही बाबू का खाता खापके या बँकेतून आलेलो आहो. आमच्या बँकेमार्फत तुम्हाला क्रेडिट कार्ड अप्लाय झालेला आहे. आमच्या बँकेचे तुम्ही इज्जतदार कस्टमर आहात.
काय, क्रेडिट कार्ड? आणि ते बी मले? आणि मी व्हॅल्युएबल कस्टमर आहे तुमच्या बँकेचा. फक्त 1 मिनिट थांबा, थांबा 1 मिनिट. हे पाय पुष्पे, तू का म्हणतो त्या नवऱ्याची चार चौघात इज्जत नाही म्हणून? पाय, बँकेचा साहेब स्वतः आला घरापर्यंत मले क्रेडिट कार्ड द्यायले. आणि तू का सांगतो मला नाशिकला त्या ब्युटी पार्लरला जाऊ की तुमची इज्जत नाही चार चौघात? पाय आता नवऱ्याची इज्जत, बँकेचा साहेब स्वतः आला मॅनेजर क्रेडिट कार्ड द्यायले. आणि तू का सांगतो मले? चाल ठेवन. हा, थांबा थांबा. हा, बोला साहेब.
हे पहा, प्रत्येक याच्यावर तुम्हाला 10% सूट. सिलेंडर आणला तरी 10% सूट. हागायला पाणी नाही, टमरेला पाणी घेतलं त्याला बी 10% सूट. प्रत्येक गोष्टी तुम्हाला 10% सूट. हेच नाही, तुम्हाला त्याच्यासोबत विमे बी आहेत. तुम्ही विमे तर घ्या, एकदा क्रेडिट कार्ड घेऊन पहा आणि क्रेडिट कार्ड तुम्ही मेल्यानंतर त्या विम्याचे फायदे बी पहा. अहो, जित्यावानी तर जित्यावानी, मेल्यावर बी फायदे आहेत. तुम्ही एकदा तर मरून पहा, जित्यावानीपेक्षा मेल्यावर लय फायदे आहेत.
काय, मेल्यानंतरचे फायदे? या मायचा पोरगा, तू मले मेल्यानंतरचे फायदे सांगतो तू? उठ उठ, निघ इथून, उठ.
अहो, काय झालं?
उठ.
काय झालं? अहो, तुम्ही एकदा तर मरून पहा, मेल्यावर लय फायदे आहेत.
उठ उठ.
मी तुम्हाला फायदे सांगू राहिलो, तुम्ही मला हकलू राहिले.
एकदा मरून तर पहा, मरून पेले गेले फायदा होते बरं.
तू जात की नाही? हरपल्या कुत्र्यानी मारीन तुले मी.
अरे एकदा तर पहा, मेल्यावर लय फायदा होते पहा, एकदाच मरून पहा.
अरे तू जात की नाही? तू गल्लीत बी दिसला नाही पाहिजे डबल मला तू. काय लोक आहेत, मेल्यानंतरचे फायदे सांगू राहिले. जित्यापणी तर काही द्या, मेल्यावरचे फायदे सांगतात.